तुमच्या माझ्या मनातील विचार मांडते, सांगते ती समर्थ लेखणी रे.
आता आपण तळेगाव नगर परिषद आणि स्टेशनच्या पलीकडचा भाग यांना जोडणारा भुयारी मार्ग या ठिकाणी आहोत आणि पावसाळ्यामध्ये पूर्ण चार महिने आणि आता सुद्धा पाऊस थांबलेला आहे तरी सुद्धा या ठिकाणी भरपूर पाणी साचलेलं आपल्याला दिसेल आणि या पाण्यामधून रस्ता काढत काढत टू पादचारी किंवा टू व्हीलर फोर व्हीलर या जात असतात. तळेगाव नगरपालिका नक्की करते काय? तळेगाव नगर परिषदचे मुख्याधिकारी विजय कुमार सरनाईक यांच्याकडे वेळ नाही आहे पत्रकारांशी बोलण्यासाठी. आम्ही जेव्हा मराठी भाषेचा मुद्दा मांडला तेव्हा त्यांचं म्हणणं पडलं, आम्हाला अजून महाराष्ट्र सरकारकडून कोणताही आदेश प्राप्त झालेला नाही, आम्हाला मराठी व्हिडिओ प्राप्त झालेला नाही. आता या ठिकाणी साचलेलं पाणी काढण्यासाठी, या ठिकाणी तुटलेलं पाणी, तुंबलेलं पाणी काढण्यासाठी सुद्धा महाराष्ट्र सरकारने सांगायला पाहिजे का यांना? तेव्हा तळेगाव नगर परिषदेला जाग येईल, तेव्हा विजयकुमार सरनाईकांना जाग येईल असं आपण म्हणायचं का? अनेक लोक या ठिकाणी रोज जात आहेत येत आहेत, त्यांना प्रचंड त्रास या ठिकाणी भोगावा लागतोय. तळेगाव नगरपालिकेचे जे रहिवासी आहेत, या ठिकाणी राहणारी लोक आहेत, ही लोक कर भरतात आणि त्या करामधून रस्ते असतील, वीज असेल, पाणी असेल, उद्यान असेल, साफसफाई असेल, या सगळ्या गोष्टी केल्या जातात. मग अशा प्रकारे पाणी तुंबलेलं यांना का दिसत नाही? ते इकडून येत नाहीत, ते कुठे राहतात? त्यांचं राहण्याचं ठिकाण वेगळं असेल, त्यांचा कोणताच कर्मचारी इकडून येत नाही का? अशा प्रकारचे अनेक प्रश्न आहेत. त्यांच्या पुढे आम्ही हे मांडतोय, त्यांना आम्ही दाखवतोय, बघा इथे पाणी साचलेलं आहे आणि हे लोक त्रास सहन करतायत, तो त्रास बंद होण्यासाठी तुम्ही हे पाणी निचरा होईल अशा प्रकारची काहीतरी व्यवस्था करा. महाराष्ट्र सरकार ने सांगावं, इथपर्यंत वाट बघू नका, अशी आमची तळेगाव नगर परिषदेचे विजयकुमार सरनाईक यांना विनंती आहे. धन्यवाद.
परखड विचारांची लेखणी करते मनाशी संवाद, सत्य निनादते यानेच तेच समर्थ लेखणीचे वाद.